करायचं काय? खाली डोकं वरती पाय. कपड्या लावणारी नगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. कपड्या लावणारी नगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
तळोदा नगरपालिका विरोधात नागरिक आक्रमक, ढोल बजाव आंदोलन करत पालिकेत टाकला कचरा. तळोदा शहरातील स्वच्छता व्यवस्थेच्या ढिसाळ कारभारविरोधात नागरिकांचा संताप उफाळून आला असून श्रीराम सोशल ग्रुपच्या नेतृत्वाखाली आज नागरिकांनी ढोल बजाव आंदोलन करत तळोदा नगरपालिकेत कचरा टाकत तीव्र निदर्शने केली. शहरातील विविध भागात कचरा उचलला जात नसल्याने गल्लीबोळात दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी गावातील साचलेला कचरा एकत्र करून थेट नगरपालिकेच्या आवारात आणून टाकला.
पालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. कपड्या लावणारी नगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. हाय, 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 हाय.
यावेळी आंदोलनकर्त्यांनी पालिका प्रशासन जागे होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा दिला. त्यांनी पालिकेच्या हलगर्जीपणाचा निषेध करत शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी झटकणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.